उपस्थित बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राचा लोकप्रिय राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रणाम करू. आपण सर्वांनी घातलेले आहे जन्माष्टमीची आपल्या अंगामध्ये बंडी. आपण सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या अंगामध्ये घातलेली आहे जन्माष्टमीची बंडी. म्हणूनच विनोद जरांगे पाटील फोडणार आहेत मराठा आरक्षणाची हंडी. एक तर मराठा आरक्षणाचा विषय या महाराष्ट्रात नव्हे सगळ्या देशामध्ये गाजतो आहे. जरांगे पाटीलजी यांनी अत्यंत मराठा समाजाला खडबडून जागं केलेलं आहे. मराठा समाज जो आहे त्या मराठा समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या सबळ असणाऱ्या लोकांची मोठी संख्या आहे, पण मराठा समाजामध्ये आर्थिक दुबळे असणाऱ्यांची ही मोठी संख्या आहे. खेड्यापाड्यामध्ये ज्यांची 10-20 एकर जरी जमीन असली तरी पाऊस पडला नाही तरी त्यामध्ये काय विशेष त्यांना काय ॲग्रिकल्चरचं पीक मिळत नाही. जास्त पाऊस झाला तर ते पीक खराब होतं. मुलांच्या शिक्षणासाठी MBBSला, MBAला किंवा इंजिनिअरिंगला त्यांना मुलांना पाठवता येत नाही. आणि आरक्षणाचा ज्यांना फायदा मिळतो त्यांची मुलं मात्र शिक्षणामध्ये पुढे जात आहेत. त्यामुळे मराठा समाजाला असं वाटतंय की आमच्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण नाही. जसं ओबीसीचं आरक्षण आहे, ते ओबीसीच्या आरक्षणाला सुद्धा 8 लाखाची मर्यादा आहे. मंडल कमिशननी ज्या शिफारशी केल्या होत्या त्या शिफारशीप्रमाणे ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण देण्याचा निर्णय VP Singh यांच्या काळामध्ये घेतला. आणि ज्यावेळेला आम्ही मंडल कमिशनच्या शिफारशी मान्य करायसाठी आंदोलन करत होतो, दलित पॅन्थर जे आमचं संघटन होतं त्या संघटनेच्या वतीनं आम्ही मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करा ही मागणी करत असताना गरीब मराठा समाजाला आरक्षण द्या सर्वात अगोदर मागणी तुम्ही केली असेल तर ती पॅन्थरच्या चळवळीमध्ये आम्ही केलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला आमचा आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा. हा वादविवाद कुठंतरी पेटवू आपण मराठा समाजाला न्याय देणं अत्यंत आवश्यक आहे. राज्य सरकारच्या वतीनं जरी निर्णय घेतला असला तरी सुप्रीम कोर्टामध्ये दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे.
आणि केंद्राच्या लेवलला आहे. राज्य सरकारने प्रस्ताव पाठवला तर माझं सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय जे आहे या मंत्रालयाकडेच आरक्षणाचा विषय आहे. त्यामुळे कोर्टामध्ये बाजू अशी मांडायची आहे की मराठा समाज हा श्रीमंत दिसतो आहे, ही गोष्ट खरी आहे. खेड्यापाड्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय की अजूनही मराठा समाजातले 30-40% पेक्षा जास्त लोक अजून आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. त्यामुळे त्या गरीब मराठ्यांना आरक्षण द्या असं आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे. जरांगे पाटील यांचं म्हणणं हेच आहे की जर मराठा म्हणून आरक्षण मिळत नसेल तर ओबीसी म्हणून द्या. मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं 50% आरक्षण आहे ओबीसीला, शेड्यूल कास्टला 18% आहे, शेड्यूल ट्राईबला 1% आहे, असं तामिळनाडूमध्ये ओबीसीला 50%, 18% आणि 1% मिळून 69% आरक्षण त्या ठिकाणी आहे. अनेक वर्षापासून ते आरक्षण त्या तामिळनाडूमध्ये आहे. त्या धर्तीवर 50%च्या पुढे जाऊन आपल्याला मराठा समाजाला मी सूचना केलेली आहे की मराठा समाजाला जर ओबीसीच्या यादीमध्ये टाकून त्यांना माझ्यावर अन्याय होतो असं वाटत असेल तर मराठा समाजाला ओबीसी म्हणून दुसरी कॅटेगरी करून तामिळनाडूप्रमाणे त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर तो कोर्टामध्ये टिकू शकेल. त्यामुळे आज मराठा समाज खडबडून जागा झालेला आहे. जरांगे पाटील साहेबांच्या अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं होतं. एका एका जिल्ह्यामध्ये 5 लाख 10-10 लाख महिला, मुलं, सगळी लोक एका एका जिल्ह्यामध्ये 5-5 10-10 लाखाचे मोर्चे निघाले. अत्यंत शांततेनं मोर्चे निघाले, मूक मोर्चे निघाले आणि मराठा समाजातल्या मुलींनी पुढे येऊन ते फक्त निवेदन वाचलं आणि कलेक्टरला ते निवेदन दिलं. नंतर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं आंदोलन सुरुवातीला मराठा समाजाने केलेलं आहे. अनेक मराठा नेत्यांनी ही मागणी रेटून धरलेली आहे, पण माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सुरू केलेलं आणि सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. आपलं आंदोलन जे आहे ते आंदोलन हे मराठा समाजासाठी आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशा पद्धतीची ताठर भूमिका घेतल्यामुळं मराठा समाज हा खडबडून जागा झाला. आपल्या समाजातला एक गोरगरीब कुटुंबातला तर तरुण हा आपल्यासाठी उपोषणाला बसलेला आहे, जीवाची पर्वा न करता तो उपोषण करतो आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने, नव्या मुंबईतल्या मराठा समाजाने जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं आणि मोठ्या संख्येनं सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न हा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेला आहे.